शिवसेना पक्ष आणि चिन्हावर सुप्रीम कोर्टामध्ये आज होणार सुनावणी. पक्ष उद्धव ठाकरेंचा की एकनाथ शिंदेंचा याबाबत निर्णय होणार. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष आणि चिन्हावर सुद्धा आज सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान. पक्ष दादांचा की शरद पवारांचा याचा होणार निर्णय. शिंदेकडून पक्ष आणि चिन्ह काढून घेतल्यास शिंदे सेना भाजपत विलीन होणार, वकील असीम सरोदे यांचं विधान. शिंदे सेनेतील अनेक जण ठाकरेंकडे स्वगृही परततील असाही असीम सरोदेंचा दावा. सुप्रीम कोर्टानं पक्षांतरबंदी कायदा काटेकोरपणे अंमलात आणावा. शिवसेना आणि राष्ट्रवादी संदर्भातील सुनावणीवर घटनातज्ज्ञ उल्हास बापट यांनी घेतली भूमिका. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीबाबत सुनावणी. जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचे भवितव्य आज ठरणार. सुप्रीम कोर्टात होणाऱ्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस. दुपारी 3 नंतरचे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही अशी माहिती. ठाकरेंच्या शिवसेनेचे नवनिर्वाचित नगरसेवक गटनोंदणीसाठी कोकण भवनात आज जाणार. 65 नगरसेवक आज करणार गटस्थापन. कल्याण डोंबिवलीतील ठाकरेंच्या शिवसेनेच्या 11 पैकी 7 नगरसेवकांचा गट स्थापन. 4 नगरसेवक गैरहजर. यात मधुर म्हात्रे, कीर्ती ढोणे not reachable, तर राहुल कोट आणि स्वप्नाली केणे हे बैठकीला अनुपस्थित. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक दुपारी 3 वाजता वांद्रे येथील रंगशारदा सभागृहात होणार बैठक. मुंबई महापालिकेमध्ये मिळालेल्या जागांसंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पायी मोर्चाचा आज तिसरा दिवस. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरील गेटवर मोर्चा अडवण्यात आला. रात्रीपासूनच तिथेच मुक्काम.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.